यावल तालुक्यातील साकडी या गावात शहेनशाह नगरात एका शेळमध्ये कत्तलीच्या उद्देशातून पाच गोवंश बांधून ठेवलेले होते याची माहिती यावलचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारवळे यांना मिळाल्यानंतर त्यांनी पथक पाठवले तेथून पाच गोवंश ज्यांची किंमत पंच्याहत्तर हजार रुपये होती ते ताब्यात घेऊन त्यांची सुटका करण्यात आली तर याप्रकरणी यावल पोलीस ठाण्यात एका जणाविरुद्ध रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटाला गुन्हा दाखल करण्यात आला आहे नमस्कार शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे तर बुद्धीला सत्याकडे भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण आणि असे शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल इंग्लिश मिडियम स्कूल आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ऍडमिशन चालू झाल्या आहेत एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा सर्व पालक वर्गाला पर परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ची व्यवस्था उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन येता नर्सरीच्या ऍडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा तरी इच्छुक पालकांनी या नंबर वर आपला संपर्क साधावा धन्यवाद साकळी तालुका यावल या गावात शहेनशहा नगर आहे या नगरात उर्दू शाळेच्या जवळ एका पत्रीशेळमध्ये शहाबाज खान लियाकत खान कुरेशी यांनी कत्तलीच्या उद्देशातून पाच गोवंश बांधून ठेवले होते ज्या गोवंशांची किंमत पंच्याहत्तर हजार रुपये आहे तेव्हा याची गोपनीय माहिती यावलचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांना मिळाली त्यांनी तातडीने पथक त्या ठिकाणी पाठवले असता तेथून पाच गोवंशांची सुटका करण्यात आली व त्यांची रवानगी गोशाळेत करण्यात आली तेव्हा याप्रकरणी यावल पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार अनिल साळुंके यांच्या फिर्यादीवरून शहाबाज खान कुरेशी याच्याविरुद्ध प्राणी अधिनियमन्वय गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रोहिल गणेश करीत आहे यावल नगर परिषद संचित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यावल इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं यावल शहरातील एकमेव शासकीय विद्यालय ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि अकरावी ते बारावी कला वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये इयता पाचवी ते इयता दहावी कोणतीही प्रवेशवी नाही सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ अनुभवी व तज्ञ शिक्षक वृंद सुसज्ज अशी प्रयोगशाळा ई e लर्निंग अध्ययन व अध्यापन ग्रंथालय स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर व क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य कला दालन कक्ष इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार येता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षितेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सीसीटीव्ही यंत्रणा पीएम योजनेअंतर्गत योजने, पी योजने अंतर्गत ते यावत स्वच्छता गृहे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सायन्स अँड टेक्नॉलॉजी विभाग इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टी स्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षक वृंद इयत्ता दहावी इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप एलिमेंटरी इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा व एम, एम, या सर्व परीक्षांची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं यावल शहरातील एकमेव विद्यालय यासोबत यावल तालुक्यातील पीएम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणार आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा संपर्क मुख्याध्यात्मक व कार्यालय पीएमशी सानेगुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यावर किल्ला जळगाव फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस